नमस्कार. आज आपण गोष्ट ऐकणार आहोत भारताच्या पहिल्या वहिल्या महान साम्राज्याची, मौर्य साम्राज्याची. पण हे साम्राज्य उभं राहण्याआधीची परिस्थिती काय होती? विचार करा, आजचा जो भारत आहे तो तेव्हा तसा नव्हता. संपूर्ण भारतीय उपखंड छोट्या छोट्या राज्यांमध्ये विभागलेला होता आणि ही राज्य काय करायची, तर सतत एकमेकांशी लढत राहायची. म्हणजे साधारणपणे इसवी सन पूर्व 600च्या काळात भारतात कमीत कमी 16 मोठी राज्य होती. त्यांना महाजनपद असं म्हटलं जायचं आणि या सगळ्यांमध्ये सत्तेसाठी, वर्चस्वासाठी सतत युद्ध चालू असायची. एक प्रकारची राजकीय अराजकता होती. पण ह्याच गोंधळातून, ह्याच अराजकतेतून एक राजवंश पुढे आला आणि त्याने असं काहीतरी करून दाखवलं जे इतिहासात तोपर्यंत कधीच घडलं नव्हतं. त्यांनी जवळजवळ संपूर्ण भारतीय उपखंडाला एकाच छत्राखाली आणलं. तर मग ही गोष्ट सुरू होते एका अशाच जोडीपासून. एक होता ध्येयवेडा तरुण संस्थापक आणि दुसरा होता त्याचा अत्यंत हुशार, तितकाच कठोर सल्लागार. या दोघांच्या अनपेक्षित युतीतूनच या साम्राज्याचा पाया रचला गेला. या संस्थापकाचं नाव होतं चंद्रगुप्त मौर्य. पण त्याच्यासमोर आव्हानं काही लहान नव्हती. दोन मोठी आव्हानं होती. एक म्हणजे देशाच्या आतला शत्रू, मगधचा शक्तिशाली पण तितकाच क्रूर राजा धनानंद, आणि दुसरा म्हणजे सीमेवरचा शत्रू, अलेक्झांडरचा सेनापती सेल्युकस निकेटर, जो वायव्य भागावर ताबा ठेवून बसला होता. आणि या प्रवासात चंद्रगुप्ताला साथ मिळाली ती महान रणनीतिकार चाणक्याची. असं म्हणतात की नंदराजाने केलेल्या अपमानामुळे चाणक्याने नंद घराण्याचा समूळ नाश करण्याची शपथ घेतली होती आणि याच कामासाठी त्यांनी चंद्रगुप्ताला तयार केलं. चाणक्य म्हणायचे, नाश आणि नवनिर्माण दोन्ही एकाच शिक्षकाच्याच कुशीत घडतात. काय जबरदस्त विचार आहे, नाही का? तर चाणक्याच्या मार्गदर्शनाखाली चंद्रगुप्ताने एक जबरदस्त चार टप्प्यांची योजना आखली. साम्राज्य उभारणीचं हे एक प्रकारे मास्टर प्लॅन होतं. त्यानं सेल्युकस निकेटरचा पराभव केला आणि त्यानंतर जो तह झाला तो खूप महत्वाचा ठरला. या तहानुसार चंद्रगुप्तानं फक्त 500 हत्तींच्या बदल्यात काबूलपासून बलुचिस्तानपर्यंतचा प्रचंड मोठा प्रदेश मिळवला. इतकंच नाही, तर सेल्युकसच्या मुलीशी हेलेनाशी लग्न करून त्यानं ही युती आणखी पक्की केली. हा भारतीय इतिहासातला पहिला नोंद झालेला आंतरराष्ट्रीय विवाह मानला जातो. आता चंद्रगुप्तानंतर त्याचा नातू अशोक सिंहासनावर आला आणि त्याच्याच काळात हे साम्राज्य वैभवाच्या शिखरावर पोचलं. पण अशोकाची कारकीर्द म्हणजे एकाच नाण्याच्या दोन बाजूंसारखी आहे, एक अत्यंत नाट्यमय कहाणी.
तर झालं असं की आपल्या राज्याभिषेकानंतर 8व्या वर्षी अशोकाने कलिंगवर हल्ला केला. कलिंग म्हणजे आजचं आपलं ओडिसा राज्य. तेव्हा ते एक स्वतंत्र आणि समृद्ध राज्य होतं आणि अशोकाने त्यावर एक भयंकर आक्रमण केलं. या युद्धात जो नरसंहार झाला तो इतका भीषण होता, इतका भीषण होता की कल्पना करणंही कठीण आहे. अंदाजे 1 लाख लोक मारले गेले आणि या रक्तपाताने खुद्द विजयी सम्राट अशोक आतून पूर्णपणे हादरून गेला. त्याला इतका पश्चाताप झाला की त्याने आपले हे बदललेले विचार, आपलं दुःख दगडांवर कोरून ठेवलं. हे शिलालेख त्याने देशभर उभारले, जेणेकरून त्याच्या प्रजेलाही कळावं आणि येणाऱ्या पिढ्यांनाही समजावं. आणि इथून पुढे त्याने युद्धाचं धोरण कायमचं सोडून दिलं. त्या जागी त्यानं धम्म नावाचा एक नवीन मार्ग स्वीकारला. धम्म म्हणजे काय? तर अहिंसा, सहिष्णुता आणि सर्व प्राणीमात्रांबद्दल आदर या नैतिक मूल्यांवर आधारित राज्यकारभार. बरं, आपण साम्राज्याच्या स्थापनेबद्दल बोललो, अशोकाच्या परिवर्तनाबद्दल बोललो, पण एक प्रश्न मनात येतोच की एवढं मोठं साम्राज्य, अगदी अफगाणिस्तानापासून ते खाली कर्नाटकापर्यंत पसरलेलं, हे चालवलं कसं जायचं? काय होती याची व्यवस्था? या मौर्य साम्राज्याला मुख्यत्वे 3 महान सम्राटांनी आकार दिला. पहिले संस्थापक चंद्रगुप्त मौर्य, मग त्याचा मुलगा बिंदुसार, ज्याने हे साम्राज्य टिकवून ठेवलं, एकसंध ठेवलं, आणि तिसरा म्हणजे अर्थातच सम्राट अशोक, ज्याने या साम्राज्याला एक नवीन दिशा दिली. या साम्राज्याचा खरा कणा होता त्याची प्रशासन व्यवस्था. एक अत्यंत मजबूत आणि केंद्रीकृत नोकरशाही, म्हणजे केंद्रापासून ते थेट जिल्ह्यापर्यंत प्रत्येक स्तरावर अधिकारी नेमलेले होते. आणि या सगळ्या व्यवस्थेचं सविस्तर वर्णन आपल्याला चाणक्याच्या अर्थशास्त्र या प्रसिद्ध ग्रंथात वाचायला मिळतं. या साम्राज्याची ताकद मुख्यत्वे 4 गोष्टींमध्ये होती. एक, त्यांची जबरदस्त अर्थव्यवस्था, जी करांवर आणि खाणकाम, मिठासारख्या गोष्टींवरच्या सरकारी नियंत्रणावर चालत होती. दुसरं, त्यांचं प्रचंड मोठं सैन्य. ग्रीक इतिहासकार तर म्हणतात की सैन्यात 6 लाख सैनिक होते. तिसरं, त्यांचं गुप्तहेर खातं, जे सगळी माहिती थेट सम्राटापर्यंत पोहोचवायचं. आणि चौथं म्हणजे त्यांची वास्तुकला, विशेषतः अशोकाने उभारलेले ते चकचकीत दगडी स्तंभ आणि स्तूप. आणि या साम्राज्याचा वारसा किती खोलवर रुजला आहे हे आपल्याला आजही दिसतं. सारनाथच्या अशोक स्तंभावरची जी सिंहाची प्रतिकृती आहे, तेच तर आपलं राष्ट्रचिन्ह आहे. पण म्हणतात ना, कोणतीही गोष्ट कायम टिकत नाही. अशोकाच्या मृत्यूनंतर हे इतकं बलाढ्य, इतकं विशाल साम्राज्य हळूहळू कोसळू लागलं, विखरू लागलं.
मग या पतनामागचे कारण काय होती? तर अनेक होती. अशोकानंतर आलेले राजे तितके सक्षम नव्हते, ते एवढं मोठं राज्य सांभाळू शकले नाहीत. प्रचंड मोठं सैन्य आणि नोकरशाही सांभाळताना खजिन्यावर खूप ताण आला आणि हळूहळू प्रांतांमध्ये छोटी छोटी राज्य पुन्हा स्वतंत्र होऊ लागली. आणि शेवट तर खूपच वाईट झाला. शेवटच्या मौर्य राजाची, बृहद्रथाची त्याच्यात सेनापतीने हत्या केली. मौर्य साम्राज्याची ही संपूर्ण कहाणी आपल्याला एका मोठ्या प्रश्नासमोर आणून उभी करते. एक असा प्रश्न जो सत्तेच्या आणि शासनाच्या मूळ स्वरूपाबद्दल आहे, की जे साम्राज्य तलवारीच्या जोरावर, विजयावर उभं राहतं, ते खरंच शांततेच्या आणि धम्माच्या मार्गाने कायम टिकू शकतं का? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?